नमस्कार मित्रांनो, मी एका खेडेगावात वाढलेली एक अतिशय गरीब कुटुंबातील मुलगी होते. मला लहानपणापासूनच अभ्यासाची खूप आवड होती. माझे लहानपणापासूनच स्वप्न होतं की मी एक पोलीस ऑफिसर बनावं. मी अभ्यासात खूप हुशार होते. शाळेमध्ये आणि कॉलेजमध्ये देखील माझा नेहमी पहिलाच नंबर असायचा. 12वीला पण मला खूप चांगले मार्क्स मिळाले होते. माझ्या कॉलेजमधील माझे सर्व मित्रमैत्रिणी उच्च शिक्षणासाठी बाहेर शहरात जाऊ लागले. तेव्हा मी देखील माझ्या वडिलांना म्हणाले की बाबा, मला पण पुढे शिकायचं आहे, उच्च शिक्षणासाठी मला देखील शहरात जायचं आहे. यावर वडिलांनी नकार दिला, कारण की आमच्या कुटुंबातील कोणतीच मुलगी कधीच शिकण्यासाठी बाहेर गेली नव्हती. बाबांना वाटायचं की जर मुलगी घरापासून लांब गेली तर ती बर्बाद होऊन जाईल आणि हेच कारण होतं ज्यामुळे माझ्या स्वप्नांवर पाणी फेरलं होतं. आमच्या घरात मुलगी झाली नाही की लगेचच तिच्या लग्नाबद्दल विचार करू लागायचे. माझ्यासोबत देखील अगदी असंच घडलं. घरातल्यांनी माझ्यासाठी स्थळ बघायला सुरुवात केली. मी माझ्या बाबांना मनवण्याचा खूप प्रयत्न केला की बाबा, मला शिकायचं आहे, परंतु माझे बाबा ऐकले नाहीत आणि त्यांनी माझ्यासाठी मुलगा बघायला सुरुवात केली. शेवटी तो दिवस देखील आला जेव्हा माझ्या लग्नाच्या तयारीला सुरुवात झाली. आज माझं लग्न होणार होतं. मी नवरीच्या वेशात बसून माझ्या सगळ्या स्वप्नांना मागे सोडून एका नव्या आयुष्याची सुरुवात करायला जात होते. माझं लग्न लावून दिले गेले आणि पाठवणी होऊन मी सासरी आले. मी नवरी होऊन माझ्या खोलीमध्ये माझ्या नवऱ्याची वाट पाहत बसले होते. माझ्या घरातल्यांनी सांगितलं होतं की मुलगा खूप चांगला आहे, सुशिक्षित आहे आणि चांगलं काम करतो. मी देखील खुश होते की जर तो सुशिक्षित आहे तर माझ्या स्वप्नांना तो नक्कीच समजून घेईल. मी त्याच्याकडे पुढच्या शिक्षणाबद्दल बोलेन, तो नक्कीच तयार होईल. मी त्याला यासाठी तयारच करेन. मग माझा नवरा जेव्हा खोलीत आला तेव्हा हळूहळू त्याने माझ्या डोक्यावरील पदर बाजूला करून एक विचित्र नजर माझ्यावर टाकली. विचित्र अशी खाऊ का गिळू अशी त्याची नजर होती. त्याच्या डोळ्यामध्ये विचित्र नशा होती. त्याची ती नजर मला जरा काळजीत टाकू लागली. माझ्या नवऱ्याचं नाव अजय होतं. जेव्हा तो माझ्याजवळ बसला तेव्हा मी म्हणाले की अजय, मला तुमच्यासोबत काहीतरी बोलायचं आहे. मी तुमच्यासोबत काही बोलू शकते का? बोलू लागला, हा ठीक आहे, बोल, काय बोलायचं आहे तुला? मी म्हणाले, अजय, मला माहिती आहे हे सगळं बोलायची ही वेळ नाही, परंतु मला तुमच्यासोबत हे सर्व आताच या वेळेलाच बोलायचं आहे. अजय बोलू लागला, हा ठीक आहे, बोल. मी म्हणाले, अजय, मला पुढे शिकायचं आहे, म्हणून माझी इच्छा आहे की तुम्ही मला पुढचं शिक्षण घेण्याची परवानगी द्यावी. माझं हे बोलणं ऐकून माझ्या नवऱ्याच्या कपाळावर आठ्या पडल्या. तो बोलू लागला, काय करणार आहेस तू पुढचं शिक्षण घेऊन? बायकोचं काम आहे घराला सांभाळणं, घरातली कामं करणं आणि नवऱ्याची काळजी घेणं. नवऱ्याचं ते बोलणं ऐकून मी अगदीच उदास झाले. त्याने माझं काहीच ऐकून घेतलं नाही.
मग हळूहळू त्याने मला त्याच्या मिठीत घेतलं आणि मग सकाळ झाली तेव्हा मी फ्रेश होऊन किचनमध्ये गेले आणि सर्वांसाठी नाश्ता बनवला. आम्ही सर्वांनी मिळून नाश्ता केला. माझ्या सासरी माझे सासू सासरे नव्हते, मोठा दीर आणि जाऊबाई होती. माझ्या नवऱ्याचा मोठा भाऊ खूप चांगला माणूस होता. माझी जाऊबाई देखील खूप चांगली होती. पाहता पाहता माझ्या लग्नाला 15 दिवस निघून गेले आता आणि त्या 15 दिवसात मला समजले की माझा नवरा एक अशिक्षित उन्हाळ माणूस आहे. लग्नाच्या आधी माझ्या नवऱ्याबद्दल मला जे काही सांगितलं होतं ते सर्व खोटं होतं. मला तर धक्काच बसला जेव्हा मला समजले की माझा नवरा फक्त चौथी नापास होता. आता माझं लग्न झालं होतं, त्यामुळे मी काहीही करू शकत नव्हते. जे काही होतं तो जसा कसा होता, आता त्याच्यासोबतच मला माझं आयुष्य घालवायचं होतं. त्याने माझ्या घरातल्यांना खोटं सांगून माझ्यासोबत लग्न केलं होतं. तो माझ्यापेक्षा वयाने देखील 15 वर्ष मोठा होता. त्याचे विचार अगदीच वेगळे होते. मी माझ्या नशिबावर रडत होते की माझं लग्न कोणत्या माणसासोबत झालं आहे जो स्त्रियांबद्दल मनात अजिबात आदर ठेवत नाही. प्रत्येक दिवस अशाच प्रकारे निघून जात होता. हळूहळू माझ्यासोबत माझा नवरा हैवानाप्रमाणे वागू लागला. माझ्यावर तो रात्रभर जबरदस्ती करायचा. माझं मन नसताना देखील माझ्यासोबत संबंध ठेवायचा. मी नकार द्यायचे. मी म्हणायचे आज माझी तब्येत ठीक नाही, परंतु तो ऐकायचा नाही. माझ्यासोबत रोजच्या रोज रात्री असंच होऊ लागलं. त्याला माझ्याशी काहीच देणं घेणं नव्हतं. बस त्याला फक्त माझं शरीर हवं असायचं. ज्या शरीराला तो असा ओरबडायचा जणू काही एखाद्या लांडग्याला शिकार मिळालं आहे. माझा नवरा एक व्यसनी माणूस होता. प्रत्येक रात्री नशा करून घरी यायचा. मी त्या घरामध्ये अक्षरशः गुदमरून माझं आयुष्य जगत होते. मी खूपच वैतागले होते. मी रागाने निर्णय घेतला की आता मी त्या माणसासोबत राहणार नाही. मी माझ्या मोठ्या दिराजवळ गेले. माझी जाऊबाई देखील तिथेच होती. मी माझ्या दिराला सांगितलं, आता मला या घरात राहायचं नाही. माझी फसवणूक झाली आहे. आम्हाला असं सांगितलं गेलं होतं की माझं ज्याच्यासोबत लग्न होणार आहे तो एक सुशिक्षित माणूस आहे, खूप चांगला माणूस आहे. परंतु ते तर अगदी चुकीचं होतं, कारण की माझा नवरा तर एक अडाणी माणूस आणि व्यसनी माणूस आहे. तो माणसाच्या नावामागे एक लांडगा आहे जो बायकोला बायको नाही तर स्वतःची गरज पूर्ण करण्याची मशीन समजतो. मी त्याच्यासोबत आता एक क्षण देखील राहू शकत नाही. माझं हे बोलणं ऐकताच माझा नवरा माझ्याजवळ आला आणि माझ्या केसांना पकडून खेचत मला खोलीत घेऊन गेला. बोलू लागला, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मोठ्या भावासमोर हे सर्व बोलण्याची? जे सांगायचं आहे ते मला सांग. मी म्हणाले, ठीक आहे, मला पुढचं शिक्षण घ्यायचं आहे, नोकरी करायची आहे, स्वतःच्या पायावर उभं राहायचं आहे, यासाठी तुम्ही परवानगी द्याल? मग माझा नवरा बोलू लागला, ठीक आहे, मी तुझं सगळं बोलणं ऐकायला तयार आहे, परंतु माझी एक अट आहे. मी म्हणाले, हा ठीक आहे, बोला, तुमची काय अट आहे? त्याने माझ्यासमोर अट ठेवली की तुला जे काही करायचं आहे ते तू स्वतः करशील, या सगळ्यांचा खर्च मी उचलणार नाही आणि मी तुला जे सांगेन तेच तू करशील. मला शिकण्याची अगदी जिद्द होती. मी त्याच्या सगळ्या अटी मान्य केल्या. मला असं कुठे ना कुठे वाटत होतं की जर मी शिकायला सुरुवात केली तर शिकून पुढे जाऊन काहीतरी नक्कीच होईन आणि मग ही जी परिस्थिती आहे ती नक्की सुधारेल. माझा नवरा देखील सुधारेल. मी युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेतलं. आता मी स्वतः साचवलेल्या पैशातून ॲडमिशन तर घेतलं होतं, परंतु मला इथून कॉलेजला जाण्यासाठी प्रॉब्लेम होऊ लागला. आसपासचे लोक खूप विचित्र नजरेने पाहत होते, कारण की तिथल्या ज्या कोणी बायका होत्या त्यांच्या सगळ्या सुना कधीच घराच्या बाहेर निघत नव्हत्या. सगळ्याजणी अगदी डोक्यावर पदर घेऊन वावरायच्या. मी देखील डोक्यावर पदर घेऊनच असायचे आणि साडी नेसूनच मी कॉलेजमध्ये जात होते. तरीही लोक विचित्र नजरेने मला पाहायचे. दुसरीकडे माझ्याकडे भाड्यासाठी पैसे देखील नसायचे, म्हणून 3 किलोमीटर मला पायी येणं जाणं करावं लागायचं आणि घरी आल्यानंतर घरातली सगळी कामं पडलेली असायची आणि घरी येऊन मला ती सगळी कामं करावी लागायची. काम संपवायची तेव्हा रात्री माझा नवरा नशेमध्ये बुडालेला घरी यायचा आणि माझ्यासोबत जबरदस्ती करायचा. ते सर्व जे तो आधी करायचा मी सर्व काही सहन करत होते. अशा प्रकारेच वेळ निघून चालला होता. मी खूपच अशक्त झाले होते. मी माझ्या माहेरून थोडे पैसे मागितले तेव्हा माहेरच्या लोकांनी देखील नकार दिला. माहेरचे बोलू लागले की पुढचं शिक्षण घेण्याची काय गरज आहे, तुझं लग्न झालं आहे, तुझा संसार सांभाळ, तुझ्या घराला सांभाळ. मी त्यांचं ते बोलणं ऐकून फोन ठेवून दिला. माझ्या डोळ्यामध्ये अश्रू आले होते. मी निश्चय केला होता की आता जे काही करायचं आहे ते मला स्वतःलाच करायचे आहे, कारण की मला मदत करणारं कोणीच नव्हतं. अशाच प्रकारे मी माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं आणि मी एका प्रायव्हेट कंपनीत जॉब करू लागले. जॉब करता करता मी घरातली सगळी कामं देखील करायचे आणि माझ्या नवऱ्याचा अत्याचार देखील सहन करत होते. तो नशेमध्ये घरी यायचा आणि माझ्यावर अत्याचार करायचा, मला मारझोड देखील करायचा, खूपच घाण घाण बोलायचे. परंतु मी त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून मी माझं काम करत राहिले. कंपनीतून जेव्हा मला पहिला पगार मिळाला तेव्हा मी खूप खुश होते. मी अगदी आनंदाने घरी आले. मी विचार केला होता की मी या पैशातून काही पैसे त्याला देखील देईन आणि काही पैशांनी माझ्या गरजेचं सामान घेईन आणि काही पैसे जमा देखील करेन. मी पुढचं शिक्षण घेण्याचं देखील ठरवलं होतं की पुढे जाऊन मी शिक्षण पूर्ण घेईन, परंतु माझा तो विचार फक्त विचारच राहिला होता. कारण की माझा नवरा जेव्हा घरी आला तेव्हा त्याने माझ्याजवळ पैसे पाहिले आणि ते सगळे पैसे त्याने माझ्याकडून हिसकावून घेतले. सगळेच्या सगळे पैसे माझ्याकडून हिसकावून घेऊन बाहेर निघून गेला. मी बोलत होते की मला पुढचं शिक्षण घ्यायचं आहे आणि मला माझ्या गरजेचं सामान देखील घ्यायचं आहे, प्लीज ते पैसे मला द्या. काही पैसे तुम्ही ठेवा, मला काहीच प्रॉब्लेम नाही, परंतु उरलेले पैसे मला द्या. परंतु तो मला धक्का देऊन बाहेर निघून गेला. मी वाट पाहत राहिले. जेव्हा तो रात्री 10 वाजता घरी आला, मी विचारलं कुठे गेले होतात?
तुम्ही आणि त्या सगळ्या पैशांचं काय केलं? तो बोलू लागला, तुला काय करायचं आहे? ते पैसे कुठे गेले, कसे गेले त्याच्याशी तुझा काही संबंध नाही. मला माहिती होतं त्या पैशांचं त्याने काय केलं असेल. त्याला खूपच घाणघाण गोष्टींचं व्यसन लागलं होतं. मी शांतपणे एका कोपऱ्यात जाऊन रडू लागले. तेव्हा माझ्या नवऱ्याने मला उचलून बेडवर आपटला आणि बोलू लागला, चल रडणं बंद कर आणि मला लवकर खुश कर. आज तर किती आनंदाचा दिवस आहे ना, तुला तर पगार मिळाला होता, आज तू तुझ्या नवऱ्याला खुश करणार नाहीस? मी रडत ओरडत बोलू लागले, नाही, मला काहीच करायचं नाही. परंतु तो ऐकला नाही. त्याने क्रूरतेने सगळी सीमा पार केली. खूपच वाईट पद्धतीने तो माझे लचके तोडू लागला. मी किंचाळत राहिले, नकार देत राहिले, परंतु तो ऐकला नाही. सकाळ झाली तेव्हा मी माझ्या खोलीतच होते. तेव्हा माझी जाऊबाई माझ्याजवळ आली आणि बोलू लागली, हे बघ, मला माहिती आहे अजय खूपच बिघडलेला माणूस आहे, परंतु तू बाई आहेस, काय करू शकतेस? मी तुला फक्त इतकंच सांगू शकते की तू लवकरात लवकर एखादं मूल जन्माला घाल. कदाचित मुलाच्या जन्मानंतर अजय सुधारेल. मी देखील माझ्या जाऊबाईच्या त्या बोलण्याचा विचार करू लागले. मी म्हणाले, ठीक आहे, मी बघते, जर माझ्या मुलाच्या येण्याने माझा नवरा सुधारू शकतो तर मी माझ्या मुलाला या जगात आणेन. मी तयार झाले. मी नवऱ्यासोबत याबाबत चर्चा केली. मी म्हणाले, अजय, मला आई व्हायचं आहे. हे ऐकताच माझा नवरा मला खाऊ का गिळू या नजरेने पाहू लागला. बोलू लागला, काय गरज नाही, आता माझ्याजवळ इतके पैसे नाही की मी मुलाचा खर्च उचलू शकेल. त्याने मुलासाठी स्पष्ट नकार दिला. मी शांत बसले. दिवस अशाच प्रकारे निघून गेले आणि मग एके दिवशी अचानक माझी तब्येत खूप जास्त खराब झाली होती. मला उलट्या होऊ लागल्या आणि चक्कर येऊ लागली. माझी जाऊबाई धावतच माझ्याजवळ आली आणि बोलू लागली, माधुरी, असं वाटतंय की तू गरोदर आहेस. मी खुश झाले की चला आनंदाची बातमी आहे, मी प्रेग्नेंट झाले. परंतु जेव्हा ही गोष्ट माझ्या नवऱ्याला समजली की मी गरोदर आहे, तेव्हा तो जबरदस्तीने मला ओढत डॉक्टरांकडे घेऊन गेला आणि माझं अबोर्शन करून घेतलं. याच दरम्यान मी पुन्हा गरोदर झाले, परंतु माझ्या नवऱ्याने दुसऱ्यांदा देखील तेच केलं. आता मी देखील विचार केला होता की मला मूल नको, परंतु कदाचित देवाला दुसरंच काहीतरी मंजूर होतं. मी पुन्हा गरोदर झाले आणि या वेळेला देखील अजयला जेव्हा समजलं तेव्हा तो मला पुन्हा डॉक्टरांकडे घेऊन गेला, परंतु या वेळेला डॉक्टरने सरळ नकार दिला. डॉक्टर बोलू लागले की सारखं सारखं अबोर्शन केल्यामुळे मुलगी खूपच अशक्त झाली आहे. या वेळेला आम्ही रिस्क घेऊ शकत नाही, यामध्ये तुमच्या बायकोचा जीव देखील जाऊ शकतो. हे ऐकताच माझा नवरा रागाने लालबुंद झाला. तो मला घरी घेऊन आला आणि खोलीत बंद करून माझ्यावर अत्याचार करू लागला. असा अत्याचार केला की मी सांगू शकत नाही. मी किंचाळत होते, ओरडत होते, परंतु माझं ते ओरडणारं ऐकणारं कोणीच नव्हतं. माझ्या नवऱ्याला माझ्यावर जरा देखील दया आली नाही. मी जेव्हापासून गरोदर झाले होते तेव्हापासून माझा नवरा माझ्याकडे एका नजरेने देखील पाहत नव्हता. पाहता पाहता 9 महिने निघून गेले आणि त्या 9 महिन्यांमध्ये माझ्या नवऱ्याने एकदा देखील माझं चेकअप डॉक्टरांकडून करून घेतलं नव्हतं की माझ्या कोणत्याच गरजेला त्यांनी पूर्ण केलं नव्हतं. मी माझ्या मुलाची जबाबदारी स्वतः सांभाळत होते. माझं मन आता माझ्या नवऱ्यावरून पूर्णपणे उडून गेलं होतं. मला आता अजयचा खूप तिरस्कार वाटू लागला. त्याच्यासोबत राहताना आता मला खूपच गुदमरल्यासारखं होत होतं. मग एके दिवशी अचानक माझ्या पोटात दुखू लागलं. मला दवाखान्यात नेले गेले आणि मला 2 जुळी मुलं झाले आणि दोन्ही मुलगाच होते. मी खूप खुश होते, परंतु माझा नवरा अजिबातच खुश नव्हता. 5 दिवस दवाखान्यात राहिल्यानंतर मला घरी आणलं गेलं. माझ्या जाऊबाईंनी माझी काळजी घेतली. माझ्यामध्ये इतकी हिंमत नव्हती की मी स्वतः उठून बाथरूममध्ये जाऊ शकेन, परंतु तरी देखील मी त्या अवस्थेत स्वतःला आणि माझ्या मुलांना सांभाळत होते. जेव्हा मुलं रडायची तेव्हा मी रात्र रात्रभर एकटी जागी राहायचे, परंतु त्याला माझ्यावर जरा देखील दया येत नव्हती. आता माझे मूल 6 महिन्यांचे झाले होते आणि त्या 6 महिन्यांमध्ये माझ्या नवऱ्याने त्या मुलांकडे एकदाही पाहिलं नव्हतं. एके रात्री दोन्ही मुलं खूप रडत होती, गप्प बसण्याचा नावच घेत नव्हते. कसं बसं करून मी त्यांना सांभाळलं आणि झोपवलं. माझा नवरा तिथेच होता. मी माझ्या मुलांना जसं तसं झोपवलं आणि विचार केला की आता मी देखील आराम करते, परंतु माझा नवरा हळूहळू माझ्या शरीराला स्पर्श करू लागला आणि मी नकार दिला की मी हे सगळं नाही करू शकत, माझ्यामध्ये इतकी हिंमत नाही की मी हे सर्व करू शकेन. परंतु तो ऐकला नाही आणि जबरदस्तीने त्याने माझ्यासोबत संबंध निर्माण केले. वेळ अशाच प्रकारे निघून चालला होता. माझी मुलं देखील आता हळूहळू मोठी होत होती, पण माझा नवरा सुधारण्याचा नावच घेत नव्हता. तो तर दिवसेंदिवस अजूनच दलिंदरपणाच्या सगळ्या सीमा पार करत होता. मी त्याला म्हणायचे की माझ्यासाठी नको, पण निदान स्वतःच्या मुलांसाठी तरी काहीतरी कर. परंतु माझ्या नवऱ्याने सांगितलं की मी हे सगळं का करू? मी सांगितलं होतं तुला यांना जन्माला घालायला, जा आता स्वतःच जा आणि स्वतःच त्यांच्या खाण्यापिण्याचा बंदोबस्त कर. मला काहीच माहिती नाही. मी पुन्हा एकदा घरातून बाहेर निघण्यास सुरुवात केली. मी माझ्या मुलांना जाऊबाईजवळ सोडून जवळच्या सरकारी दवाखान्यात साफसफाईचं काम करू लागले. तिथून महिन्याला 7,000 रुपये मिळणार होते. मी खुश झाले की चला, या पैशांनी माझ्या मुलांसाठी गरजेचं सामान तरी घेता येईल. मला फक्त माझ्या आणि माझ्या मुलांच्या गरजेसाठी पैसे पाहिजे होते, कारण घरातला सगळा खर्च तर माझे मोठे दीरच करत होते. माझ्या जाऊबाईला काहीच मुलबाळ नव्हतं. ती माझ्यावर खूप प्रेम करायची आणि माझ्या मुलांवर देखील खूप प्रेम करायची, परंतु ती देखील माझ्या नवऱ्याला वैतागली होती, कारण की माझा नवरा स्वतःच्या वहिनीसोबत देखील खूपच उद्धटपणे वागायचा.
त्यामुळेच माझी जाऊबाई देखील माझ्या आणि माझ्या नवऱ्यापासून लांब लांबच राहत होती. वेळ अशाच प्रकारे निघून चालला होता आणि दवाखान्यात काम करून मला 1 महिना झाला. मला पगार मिळाला. मी खूप खुश होते. चला, आज त्या मला पगार भेटलाय, त्यामुळे मी माझ्या मुलींच्या गरजेचं सामान घेऊन जाईल. परंतु माझ्या नवऱ्याने ते पैसे देखील माझ्याजवळ राहू दिले नाही. ते पैसे मी लपवून ठेवायचे तेव्हा तो चोरून घेऊन जायचा. एके दिवशी वैतागून मी त्याच्यासोबत खूप वाद घातला. मी खूपच रागात होते. मी म्हणाले, बस आता खूप झालं, मी तुझ्यासोबत आता अजिबात राहू शकत नाही. परंतु माझ्या नवऱ्याने मला धमकी दिली की जर तुला माझ्यासोबत राहायचं नसेल तर मी तुला जीवानिशी मारून टाकेल. असं म्हणत त्याने मला मारहाण करायला सुरुवात केली आणि मारहाण करताना त्याने माझ्या पोटावर अशी लात मारली की माझ्या पोटावरील टाकाच तुटला. मी रक्ताने अक्षरशः भिजले होते. त्या माणसाने मला उचललं आणि दवाखान्यात घेऊन गेला. माझ्या पोटावर पुन्हा टाका लावला गेला. मी रडत होते, वेदनेने कळवळत होते, किंचाळत होते. कसेबसे दवाखान्यात 2 दिवस घालवले. माझ्या माहेरचे लोक मला भेटायला आली. मला माझ्या घरातल्यांचा देखील खूपच तिरस्कार वाटत होता की त्यांनी माझं अशा माणसासोबत लग्न लावून दिलं जो एक हैवान आहे. मी माझ्या घरातल्यांसोबत देखील काही बोलत नव्हते. माझ्या बाबांनी माझ्या नवऱ्याला समजावण्याचा प्रयत्न केला तेव्हा माझ्या नवऱ्याने समजून घेण्याचा प्रयत्न केला. माझ्या घरातले निघून गेले. माझा नवरा मला घरी घेऊन आला. कसेबसे करून 10-15 दिवस तो माझ्यासोबत खूप चांगला वागला, परंतु पुन्हा परत माझ्यासोबत तेच करायला सुरुवात केली. माणसांचा जो मूळ स्वभाव असतो तो कधीच जात नाही. आता तर मला माझ्या आयुष्याचा कंटाळा आला होता. आता मला जगण्याची अजिबातच इच्छा नव्हती. कोणती आशा शिल्लक राहिली नव्हती. आता मला मरून जावं असंच वाटत होतं. मी माझा जीव देण्याचा प्रयत्न केला तेव्हा माझी नजर माझ्या मुलांकडे गेली, जे खूपच रडत होते. मग मी विचार करू लागले की आज तर मी या जगातून निघून जाईन, परंतु माझ्या मुलांना कोण बघेल? मी माझ्या दोन्ही मुलांना मिठी मारून हुंदके देत रडू लागले. मी विचार करत होते की एखादा माणूस इतका राक्षस, इतका हैवान कसा असू शकतो? बघता बघता माझी दोन्ही मुलं आता 3 वर्षाची झाली होती. मी वेड्यासारखी माझं आयुष्य घालवत होते आणि तो माणूस ज्याला कसलीच फिकीर नव्हती, मी त्याचा तिरस्कार करू लागले. त्याला पाहायचे तेव्हा मला उलटीसारखी व्हायचे. एके दिवशी मी त्याच्यासोबत भांडण केलं तेव्हा त्याने देखील मला मारहाण करायला सुरुवात केली आणि मला इतकं मारलं की सगळे परिसरातील लोक जमा झाले. माझे दीर आणि जाऊबाई मला त्याच्यापासून सोडवण्याचा प्रयत्न करत होते, परंतु तो माणूस मला फक्त मारत होता. मला ओढून ओढून मारत होता. माझी मुलं रडत होती आणि त्यांनी सगळ्या परिसरासमोर माझ्या मोठ्या धीरासमोर माझे कपडे फाडले. हे पाहून माझे शरीर अगदी थंड पडलं होतं. मी विचार केला होता की आता मी अजून सहन करणार नाही. मी ज्या अवस्थेत होते त्याच फाटलेल्या कपड्यांमध्ये एक शॉल अंगावर घेऊन मी पोलीस स्टेशनमध्ये गेले.
तेथे मी तक्रार नोंदवली. पोलिसांनी माझी अवस्था पाहिली तेव्हा ते लगेचच माझ्यासोबत माझ्या सासरी आले आणि माझ्या अवस्थेवरून त्यांना समजलं होतं की माझ्यासोबत काय झालं आहे. मी माझ्या नवऱ्याच्या विरोधात उभी राहिले. त्या माणसाला अटक केलं गेलं. तो माझ्याकडे माफी मागू लागला. बोलत होता, मला एक संधी दे, मी सुधारेन, मी असं परत कधीच करणार नाही. परंतु मी त्या दलिंदर माणसाला कसं माफ करणार होते? मी त्यांचं काहीच ऐकलं नाही, कारण की माझं मन अगदी तुटून गेलं होतं. मी त्याचा तिरस्कार करत होते, इतका तिरस्कार की कोणीही कोणाचा करत नसेल. माझी जाऊबाई माझ्या जवळ आली आणि बोलू लागली, माधुरी हे बघ, तू टेन्शन घेऊ नकोस, सर्व काही ठीक होईल. तू खूप चांगला निर्णय घेतला आहेस. मी तुझ्यासोबत आहे आणि नेहमीच तुझ्यासोबत राहीन. तू कोणत्याच गोष्टीचं टेन्शन घेऊ नकोस. मी तुझी मदत करण्यासाठी तयार आहे. तुला जर नोकरी करायची असेल तर कर. मी तुझ्या मुलांना माझ्या मुलांप्रमाणे सांभाळेन. मी माझ्या जाऊबाईला मिठी मारली आणि हुंदके देत रडू लागले. तिने मला धीर दिला. मी देखील आता हळूहळू सावरण्याचा प्रयत्न करू लागले. एक महिन्यानंतर मी घराच्या बाहेर निघू लागले. मी माझ्यासाठी प्रायव्हेट नोकरी शोधली. मला एका कंपनीत जॉब मिळाला. ज्या कंपनीत मला नोकरी मिळाली त्या कंपनीत मला पगार 25,000 रुपये होता. मी खूप खुश होते. हळूहळू मी माझ्या आयुष्यात खूप पुढे गेले. पाहता पाहता 7 वर्षे कशी निघून गेली मला कळलंच नाही. आज माझा नवरा जेलमधून सुटून घरी येणार होता. 7 वर्षानंतर आज पुन्हा एकदा माझ्या सगळ्या जखमा ताजा होत होत्या, कारण की त्या माणसाचा चेहरा पुन्हा एकदा माझ्या डोळ्यासमोर येणार होता. आता मी विचार करत होते की मी इथून माझ्या मुलांना घेऊन निघून जाईन, परंतु माझ्या जाऊबाईंनी मला अडवलं. बोलू लागली, थांब, मी मुलांशिवाय राहू शकत नाही. खरं तर माझ्या जाऊबाईंनी माझ्या मुलांची सगळी जबाबदारी घेतली होती. ते जाऊबाईला आई असं हाक मारायचे तर मला छोटी आई असं हाक मारायचे. जाऊबाईच्या सांगण्यामुळे मी तिथेच थांबले. माझा नवरा संध्याकाळी जेव्हा घरी आला तेव्हा सरळ येऊन त्याने मला मिठी मारली आणि हुंदके देत रडू लागला. माझ्या पायाजवळ पडून बोलू लागला की माधुरी, मला माफ कर, मी तुझ्यासोबत खूप चुकीचं केलं आहे. मी खूप मोठा गुन्हा केला आहे. मला या गुन्ह्याचं प्रायश्चित करायचं आहे. त्या 7 वर्षात मला तुझी क्षणाक्षणाला आठवण आली होती. तुझ्यासोबत केलेला प्रत्येक अत्याचार मला आठवत होता. मी देवाकडे त्याची माफी मागत राहिलो. मला माफ कर. हे बघ, तू जसं सांगशील तसं मी करेन. मी तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे. तुझ्यापासून लांब गेल्यानंतर मला समजलं की मी किती नीच माणूस आहे. मी तुझ्या तिरस्काराच्या पात्रतेचा आहे. मला फक्त एक संधी दे आणि मला माफ कर. मला मनापासून स्वीकार कर. 7 वर्षात मी खूप रडलो आहे. माझ्या मुलांना नेहमीच आठवत होतो. मला माझ्या मुलांना मिठी मारायची आहे. माझ्या मुलांना मला वडिलांचे प्रेम द्यायचं आहे. मी शांतपणे उभी होती. मला काहीच समजत नव्हतं की मी काय करावं. तेवढ्यातच माझा एक मुलगा खोलीतून बाहेर आला आणि बोलू लागला की छोटी आई, हे काका कोण आहेत? हे आपल्या घरी राहायला आले आहेत का? मी म्हणाले, नाही बेटा, तू आतमध्ये जा. तो माणूस या लायकीचा नव्हता की मी त्याच्याबद्दल माझ्या मुलाला हे सांगू शकेन की हा तुझा बाप आहे.
माझा मुलगा तर मोठ्या धीरांना त्याचा बाप मानत होता. अजय तर त्या मुलांना पाहून स्वतःच मिठीत घेण्यासाठी पुढे सरसावला होता. परंतु मी माझ्या मुलाला आतमध्ये पाठवलं. मी त्याला हात देखील लावून दिला नाही, कारण की त्याने माझ्या मुलासोबत जे केलं होतं ते मी कधीही विसरू शकत नाही. त्यावेळेला माझ्या मुलांना वडिलांच्या प्रेमाची गरज होती. त्यावेळेला तर त्या माणसाने माझ्या मुलांपासून तोंड फिरवलं होतं, हे मी कसं विसरू शकत होते? मी माझ्या खोलीत आले आणि रडू लागले. मी कसं त्या माणसाला माफ करू ज्या माणसाने माझ्या शरीराला, मनाला इतक्या साऱ्या जखमा दिल्या होत्या? मी कसं माफ करू त्या माणसाला ज्याने मला इतका अपमान दिला होता? मी खोलीमध्ये रडत होते की माझा नवरा माझ्याजवळ आला आणि बोलू लागला, हे बघ माधुरी, मी असं बोलत नाही की तू माझ्यावर प्रेम कर. तुला जेव्हा वाटेल की मी सुधारलो आहे तेव्हाच तू माझ्यावर प्रेम कर. बस तू मला फक्त माफ कर. मला माफ तर करूच शकतेस ना? माझ्याकडून जे होऊ शकतं ते मी करण्यासाठी तयार आहे. मी त्याचं काहीच ऐकलं नाही आणि तोंड फिरवून झोपून गेले. तो दुसऱ्या खोलीत गेला आणि झोपला. सकाळ झाली तेव्हा मी नाश्ता बनवण्यासाठी किचनमध्ये गेले. मी नाश्त्याची तयारी केली. माझी जाऊबाई देखील माझ्यासोबत किचनमध्ये होती आणि पाहिलं की नवरा खोलीच्या बाहेर आला. तिथे असलेल्या बेसिनमध्ये तोंड धुतला आणि शांतपणे काही न खाता घरातून निघून गेला. मला समजलं होतं की हा आता कुठे जाणार, त्याला व्यसनाची सवय होती, तो तिकडेच जात असेल. आणि माझी जाऊबाई आणि मला समजलं होतं की आता संध्याकाळी परत येईल आणि नशेमध्ये टल्ली होऊन येईल. परंतु आमचा तो विचार चुकीचा ठरला. आम्ही पाहिलं तेव्हा तो संध्याकाळी घरी परत नक्कीच आला होता, परंतु तो नशेमध्ये नव्हता. त्याच्या हातामध्ये माझ्या मुलांसाठी खाण्यापिण्याच्या काही वस्तू होत्या. त्याने त्या वस्तू माझ्या मुलांना दिल्या आणि खोलीत निघून गेला. मी फक्त पाहत होते. मी देखील काहीच म्हणाले नाही आणि मी देखील खोलीत पुन्हा परत आले. माझा नवरा दुसऱ्या खोलीत गेला. दुसऱ्या दिवशी देखील अशाच प्रकारे तो काहीच न खाता घराच्या बाहेर निघून गेला. संध्याकाळ झाली तेव्हा तो घरी मिठाई घेऊन आला आणि त्याने पहिल्यांदा असं काही सांगितलं ज्यामुळे आम्हाला खूप मोठा धक्का बसला. माझ्या मोठ्या जाऊबाईला बोल लागला, वहिनी मला काम मिळालं आहे, तू माझं अभिनंदन करणार नाहीस? माझी जाऊबाई देखील हैराण झाली, कारण की तो कधी सरळ शब्दात वहिनीसोबत बोलला नव्हता. माझी जाऊबाई देखील खुश झाली, बोलू लागली, हो का नाही, जर तुला खरंच काम मिळालं असेल तर अगदीच मन लावून काम कर आणि स्वतःच्या बायकोला खुश कर. अजय बोलू लागला, वहिनी त्याचेच तर प्रयत्न करतोय, मला माहिती आहे तिच्यासोबत मी जे केलं आहे ते सर्व मी मागे जाऊन ठीक तर करू शकत नाही, परंतु मी प्रयत्न करेन की माधुरीला जितका त्रास मी दिला आहे तो सगळा त्रास तिच्या आयुष्यातून पुसून टाकेन. मी तिथेच उभी राहून ते सगळं ऐकत होती. माझ्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. मी हैराण होते की हा तोच माणूस आहे का जो माझ्यासोबत असा व्यवहार करत होता, जणू एखादं हैवान करत आहे. हा खरंच सुधारला आहे. वेळ अशाच प्रकारे निघून जात होता.
मी कामावर जात होते. एके दिवशी माझा नवरा माझ्याजवळ आला आणि बोलू लागला, हे बघ, मी आता काम करत आहे आणि मला खूप चांगलं काम मिळालं आहे. आता माझी इच्छा आहे की मी कमावं आणि तुझी प्रत्येक इच्छा पूर्ण करावी. तू घरी राहा आणि खुश राहा. तू जिथे बोलशील तिथे मी तुला घेऊन जाईल आणि तसंच करेन. तू फक्त खुश राहा. मी त्याचं ते बोलणं ऐकून खूपच हैराण होते. माझ्या डोक्यात खूप मोठा गोंधळ चालू होता. मला समजत नव्हतं की मी हे स्वप्न पाहत आहे की हे सगळं खरं आहे. माझा नवरा रात्री पुन्हा माझ्या खोलीत आला आणि पुन्हा माझ्याकडे माफी मागू लागला, बोलू लागला की मला माफ कर. तो प्रत्येक रात्री माझ्याकडून असाच माफी मागायचा आणि मी तोंड फिरवायचे. मित्रांनो, आता तुम्ही मला सांगा की मी माझ्या नवऱ्याला माफ करायला हवे की नाही? तुमचे मत आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. धन्यवाद मित्रांनो.